नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओयासिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महा टी ई टी पेपर क्रमांक एकसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे परिसर अभ्यास. परिसर अभ्यास या विषयाच्या अंतर्गत आपल्याला इतिहासाची, भूगोल, राज्यशास्त्र आणि नागरिकशास्त्राची प्रश्न विचारलेले असतात. मागील सात वर्षामध्ये म्हणजे दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस या दरम्यान परिसर अभ्यासाच्या अंतर्गत भूगोलाची जेवढी प्रश्न आलेली आहेत सात वर्षामध्ये तेवढ्या प्रश्नांचं वाचन आपण एकाच व्हिडिओमध्ये करून घेऊयात, जेणेकरून येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला नेमके भूगोलाच्या प्रश्नांचं स्वरूप कळून जाईल. तर दोन हजार एकवीसमधील प्रश्नांचं वाचन करूयात. प्रश्न आहे, काळी मृदा या प्रकारच्या मृदेचं वैशिष्ट्य किंवा गुणधर्म नसणारे विधान खालील पर्यायापैकी कोणते आहे? तर बेसॉल्ट खडकाचा अपक्षय होऊन निर्मिती होते का? हे तर बरोबर आहे. त्यानंतर टिटॅनी फेरस मॅग्नेटाईटमुळे काळा रंग बरोबर आहे. पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते, बरोबर आहे. या मृदेला रेगूर किंवा काळा रेगूर किंवा गाळाची मृदा असेही म्हटल्या जाते. तर गाळाची मृदा असं म्हटल्या जात नाही, तिला काळी मृदा किंवा काळी कापसाची मृदा असा एक पर्यायी शब्द आहे, काळी कापसाची मृदा, म्हणून नसणारं विधान आहे पर्याय चार. त्यानंतर महाराष्ट्रातील जलसिंचन क्षेत्राचा विचार करता सर्वसामान्यपणे जलसिंचन साधनाचा वापरणारूप सर्वात जास्त व सर्वात कमी अशी जोडी दर्शविणारा योग्य पर्याय तर विहीर आणि कालवा, कारण विहीर सर्वात जास्त पंचावन्न टक्के आणि उपसा सॉरी विहीर आणि उपसा उपसा आठ टक्के आहे, म्हणजे पर्याय तीन उत्तरे. त्यानंतर खालील पर्यायापैकी रेखावृत्ताचे वैशिष्ट्य कोणते आहे? तर रेखावृत्ताचं वैशिष्ट्य आहे रेखावृत्ताची लांबी ही समान असते. त्यानंतर मैदान या नावाने ओळखला जाणारा प्रदेश कोणता? तर कर्नाटकाच्या पठाराला मैदान असं देखील संबोधल्या जातं. सखोल शेती या शेती प्रकाराशी संबंधित बाबी खालीलपैकी कोणत्या? सखोल शेतीच्या बाबतीमध्ये तर एकाच प्रकारचे मोठ्या प्रमाणावर विस्तीर्ण क्षेत्रात घेतलेले पीक असते. तर इथं तर विस्तीर्ण क्षेत्रात असं म्हणता येणार नाही, कारण सखोल शेती म्हणजे कमीत कमी क्षेत्रामध्ये, म्हणजे पर्याय एक रॉंग. मनुष्य व पशुबळाचा जास्तीत जास्त वापर होतो, मर्यादित, ठीक आहे ना, ब बरोबर आहे. मर्यादित यांत्रिकरण क बरोबर आहे, म्हणजे ब आणि क बरोबर आहे, म्हणजे पर्याय दोनच उत्तर येणार आहे, याच्यामध्ये एक रॉंग आहे.
गुजरातच्या सीमेशी लागून महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा गट कोणता आहे? गुजरातला लागून असलेले करेक्ट आहे तर नंदुरबार आणि धुळे. ठीक आहे. त्यानंतर पेंच, नवेगाव व चांदोली हा गट प्रामुख्याने कशाशी संबंधित आहे? एकदम इझी, आपल्याला लगेच लक्षात येतं की पेंच असेल, नवेगाव असेल, चांदोली असेल, हे काय आहेत? राष्ट्रीय उद्यानं आहेत. लगेच आपल्याला ते क्लिक होतं. त्यानंतर महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतीय क्षेत्रात आढळणाऱ्या प्रमुख आदिवासी जमाती कोणत्या? तर प्रमुख आदिवासी कुठं विचारलं आपल्याला? सह्याद्री पर्वतीय प्रदेशामध्ये. तर मग सह्याद्री म्हणलं की वारली आणि कोकणा, म्हणजे पर्याय दोन. त्यानंतर नेक्स्ट, आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने खालील पर्यायापैकी कोणती? तर आर्थिकदृष्ट्या उष्ण प्रदेशीय निम्न सदाहरित वने महत्त्वाची असतात. इमारत, फर्निचर, इंधन यासाठी ते उपयुक्त असतात. देवराई या संकल्पनेचे वैशिष्ट्य खालील पर्यायापैकी कोणते आहे? ठीक आहे, देवराई या संकल्पनेचे खालील वैशिष्ट्य कोणते आहे? तर वनस्पती व प्राणी संरक्षणाचा हा एक प्राचीन दृष्टिकोन आहे. ठीक आहे. त्यानंतर वस्त्राशी संबंधित गटात न बसणारा पर्याय कोणता? वस्त्राशी संबंधित गटात न बसणारा पर्याय आहे सोलापुरी, कारण हे कांजीवरम, कडियाल, पितांबरी ह्या साड्या आहेत. ठीक आहे, आणि सोलापुरी हे चादर आहे, म्हणून उत्तर आहे सोलापुरी. वर्षभराच्या काळात पृथ्वीवर वेगवेगळे ऋतू निर्माण होतात, याचे योग्य कारण कोणतं आहे? तर ऋतू निर्माण होण्याचं कारण आहे पृथ्वीचा कललेला आस, आणि दुसरं कारण आहे पृथ्वीचं परिभ्रमण. ठीक आहे, सूर्याभोवती परिभ्रमण. सहा महिने ते दक्षिणयान आणि सहा महिने उत्तरयान, म्हणून अ आणि ब दोन्ही पण योग्य आहे. त्यानंतर मरुभूमी उत्सव, मरुभूमी उत्सव जैसलमेरला होतो, तर कार्निवल कुठे? पणजीला. लगेच आपल्या लक्षात येतं की गोव्यामधला तो उत्सव आहे, मग पणजी लगेच उत्तर आपल्याला क्लिक होतं. भारतातील पश्चिम घाटाच्या वैशिष्ट्यापैकी विसंगत असणारी बाब कोणती आहे? विसंगत, तर विसंगत बाब आहे कळसुबाई हे त्यातील सर्वात उंच शिखर आहे, हे विसंगत आहे, कारण सह्याद्रीमधलं सर्वात उंच शिखर किंवा पश्चिम घाटामधलं सर्वात उंच शिखर आहे अनैमुडी.
अनैमुडी केरळमधलं. ठीक आहे. सह्याद्री हे उत्तर पश्चिम घाटातलं, म्हणजे जे दोन भाग पडतात, दक्षिण पश्चिम घाट आणि उत्तर पश्चिम घाट, तर ते किंवा उत्तर दक्षिण सह्याद्री आणि उत्तर सह्याद्री, तर कळसुबाई हे उत्तर सह्याद्रीतलं सर्वात उंच शिखर आहे. जर असं प्लेन प्रश्न विचारला की सह्याद्रीतलं सर्वात उंच शिखर कोणतं, तर ते अनैमुडी आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व त्यात प्रामुख्याने आढळणारे खनिजे यांची अयोग्य जोडी दर्शविणारा पर्याय, तर सिंधुदुर्ग व गडचिरोली हा अयोग्य पर्याय आहे. राष्ट्रीय महामार्ग जात नसलेला महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा गट कोणता आहे, तर परीक्षा विभागानं प्रश्न कॅन्सल केला आहे. त्यानंतर नकाशाशी संबंधित समोच्चादर समोच्चतादर्शक रेषांचे वैशिष्ट्य खालीलपैकी कोणते, तर समोच्चतादर्शक रेषामधील अंतर कमी असल्यास त्या ठिकाणाचा उतार तीव्र असतो, हे विधान बरोबर आहे. त्यानंतर गटात न बसणारा पर्याय कोणता, उत्तर आहे हिमरू, कारण हिमरू ही शाल आहे. आपल्याला माहिती आहे की हिमरू हे छत्रपती संभाजीनगर जे आहे जिल्हा, हा हिमरू शालेकरता प्रसिद्ध आहे. बाकी ह्या साड्या आहेत. त्यानंतर नेक्स्ट, वर्षभराच्या काळात पृथ्वीवर वेगवेगळे ऋतू निर्माण होतात, याचं योग्य तर याचं योग्य कारण आहे, आत्ताच आपण पाहिलं, रिपीट झाला क्वेश्चन हा. ठीक आहे. तर पृथ्वीचा कललेला आस आणि पृथ्वीची कक्षीय गती, फक्त थोडासा पर्यायामध्ये त्यांनी बदल करून दिला, दोन्हीही हे अ आणि ब बरोबर आहेत. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना विश्लेषणाचा व्हिडिओ पाहायचा आहे त्यांनी परिसर अभ्यासाचा, तुम्हाला जर समजा ह्या प्रश्नांचं विश्लेषण पाहायचं तर परिसर अभ्यास दोन हजार अठरा टी ई टी असं जरी टाकलं तर गुगलमध्ये आपला इयरचा विश्लेषणाचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर पणजी कार्निवल, फक्त उलट करून दिलं मागच्या वर्षीचा पेपर, पणजी कार्निवल तर जैसलमेर काय, तर लगेच आपल्याला लक्षात येतं की जैसलमेर म्हणजे मग मरुभूमी उत्सव. भारतीय पश्चिम घाटाच्या वैशिष्ट्यापैकी विसंगत असणारी बाब कोणती आहे? जैवविविधता संवर्धन क्षेत्राचा एक भाग आहे, ते तर बरोबर आहे. मलयगिरी हे सर्वात उंच शिखर आहे, आत्ताच आपण बोललो, तेच त्यांनी त्याच्यात तोडफोड करून प्रश्न दिलाय. तर मलयगिरी तर ते पूर्व घाटामध्ये आहे, हे लक्षात घ्या. तर मग सर्वात उंच कोणतं आहे? अनैमुडी, मग हीच विसंगत बाब आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन हे उत्तर आहे. महाराष्ट्रातील जिल्हे व त्यात प्रामुख्याने आढळणारे खनिजे यांची अयोग्य दर्शविणारा पर्याय कोणता आहे? यांची अयोग्य जोडी दर्शविणारा पर्याय आहे गोंदिया, यवतमाळ लोहखनिज. यवतमाळमध्ये चुनखडी वगैरे सापडते. राष्ट्रीय महामार्ग जात नसलेल्या महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा गट दर्शविणारा पर्याय कोणता? तर पर्याय एक. ठीक आहे, आन्सर कीनुसार उत्तर आहे पर्याय एक. नकाशाशी संबंधित समोच्चतादर्शक रेषेचे वैशिष्ट्य खालील पर्यायापैकी कोणते आहे? तर समोच्चता का समोच्चतादर्शक रेषेचे वैशिष्ट्य आहे दोन पण उत्तर बरोबर आहे की समोच्चतादर्शक रेषेमधील अंतर जास्त असल्यास त्या ठिकाणाचा उतार मंद असतो. दुसरं पण बरोबर आहे आणि चौथं पण बरोबर आहे की समोच्चता रेषादरम्यानचा रंग हा त्या ठिकाणाच्या उंचीनुसार ठरतो. ठीक आहे. त्यानंतर सुंदरी, कांदळ व तिवर या वनस्पती प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या वनामध्ये आढळतात? तर सुंदरी म्हणलं की लगेच आपल्याला लक्षात येतं की ही खारफुटी वनं आहेत. देवराई संकल्पनेविषयी विसंगत विधान कोणतं आहे? तर बघा, ही महाराष्ट्रातील संवर्धनाचा एक पारंपरिक प्रकार आहे, धार्मिक पर्यटन स्थळे, देवाचं वने, वनस्पती व प्राण्यांचा संरक्षणाचा दृष्टिकोन आहे. हे धार्मिक पर्यटन स्थळ, ठीक आहे, हे इथं रॉंग होणार आहे. ठीक आहे, त्याला आपण धार्मिक पर्यटन स्थळ असं म्हणत नाही, बाकी बरोबर वाटतं. त्यानंतर दोन हजार सतराच्या पेपरमधील प्रश्नांचं वाचन करूयात. राधानगरी, नान्नज व कर्नाळा हा गट प्रामुख्याने कशाच्या संदर्भानं आहे? तर ही सगळी अभयारण्य आहेत. महाराष्ट्रातील सातपुडा पर्वतीय प्रदेशात आढळणाऱ्या प्रमुख आदिवासी जमाती कोणत्या? भिल्ल आणि कोरकू. त्यानंतर काळी मृदा या प्रकारच्या मृदेचे वैशिष्ट्य किंवा गुणधर्म नसणारे विधान कोणते आहे? नसणारे विधान. ग्रॅनाइट व नीस खडकाच्या अपक्षयामुळे या मृदेची निर्मिती होते, हेच रॉंग आहे, कारण काळी मृदा ही बेसॉल्टनं तयार होते, आपल्याला सर्वांना पाठ येते. ठीक आहे, म्हणून पहिलंच काय संबंधित नाही आहे, म्हणून पहिलंच उत्तर आहे. महाराष्ट्रातील जलसिंचन क्षेत्राचा विचार करता सर्वसामान्यपणे जलसिंचन शि-, जलसिंचन साधनाच्या वापरावरून योग्य चढता क्रम लावायचा आहे. ठीक आहे, म्हणजे चढता म्हणजे कमीकडून जास्तकडे आपल्याला तो क्रम लावायचा आहे. मग उत्तर आपलं येईल पर्याय दोन म्हटलं का, कारण सर्वात कमी उपसा आहे आठ टक्के, तलाव आहे चौदा पॉईंट पाच टक्के, कालवा आहे बावीस पॉईंट पाच टक्के आणि विहीर आहे पंचावन्न टक्के. ठीक आहे, चढता क्रम मग बरोबर लागला.
उपसा, त्यानंतर सर्वात जास्त तलाव, नंतर त्याच्यापेक्षा जास्त कालवा आणि सर्वात जास्त विहीर. त्यानंतर नेक्स्ट, खालील पर्यायापैकी अक्षवृत्त व रेखावृत्त यांचे वैशिष्ट्य कोणते आहे? अक्षवृत्त व रेखावृत्त यांचे वैशिष्ट्य, अक्षवृत्त लांबी असमान असते अक्षवृत्ताची व रेखावृत्ताची लांबी समान असते. ठीक आहे, अक्षवृत्तांची लांबी असमान, रेखावृत्ताची लांबी समान असते, हेच अक्षवृत्त व रेखावृत्ताचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर प्र प्रामुख्याने दंडकारण्य या नावाने ओळखला जाणारा प्रदेश कोणता? तर छत्तीसगड राज्याचा जो दक्षिण भाग आणि ओडिसा राज्याचा जो नैऋत्य भाग आहे त्याला आपण दंडकारण्य असं म्हणतो. त्यानंतर नेक्स्ट, सखोल शेती या शेती प्रकाराशी संबंधित खालीलपैकी कोणत्या बाबी आहेत त्या संदर्भाने? तर सखोल शेती बघा, शेतीचा आकार लहान असतो, बरोबर आहे, कारण कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन ज्या शेतीमध्ये काढलं जातं त्याला आपण सखोल शेती असं म्हणतो. म्हणजे पहिलं बरोबर आहे. मर्यादित यांत्रिकरण दुसरं बी बरोबर आहे, अ बरोबर आहे, ब बरोबर आहे. क काय म्हणते, मनुष्यबळाचा किमान वापर, नाही जवळपास सर्वच जे माणसं असतात त्या कुटुंबामधली ती कामं करतात, म्हणजे मग अ आणि ब असं उत्तर आपल्याला घ्यावं लागेल, अ आणि ब. त्यानंतर मध्य प्रदेशाच्या सीमेस लागून महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा गट कोणता आहे? मध्य प्रदेशाच्या सीमेस लागून धुळे आणि बुलढाणा. त्यानंतर दोन हजार सोळा तील प्रश्नांचं वाचन करूयात. भारतातील चिपको आंदोलन चळवळचे वैशिष्ट्य खालीलपैकी कोणते? तर झाडांना आलिंगन देऊन झाडे वाचविण्याची ही एक चळवळ होती, म्हणजे पहिलाच पर्याय बरोबर आहे. त्यानंतर सर्वसाधारणपणे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात भारताच्या पूर्व पूर्व किनारपट्टीच्या काही भागात पाऊस पडण्याचे प्रमुख कारण कोणते आहे? तर भारताच्या बघा पर्याय आहे दक्षिण महासागरावरून वाहणारे बाष्पयुक्त वारे, दुसरा पर्याय भारताच्या भूभागावर वाहणारे कोरडे वारे, उत्तर भारतात निर्माण होणारा कमी दाब, दक्षिण भारतात निर्माण होणारा जास्त दाब. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भारताच्या भूभागावर वाहणारे कोरडे वारे. त्यानंतर नेक्स्ट, थोडं उत्तर आपल्याला कन्फ्यूज होईल, पण आपल्याला माहीत पाहिजे की ज्यावेळेस ईशान्य मान्सून वारे रिटर्न येतात, म्हणजे जाताना नैऋत्य आणि येताना ईशान्य, त्यावेळेस ते कोरडे असतात, म्हणून तसं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. स्थानिक वेळेनुसार तीस अंश पूर्व रेखावृत्तावर रविवारी दुपारचे दोन वाजले असतील तर पंधरा अंश पश्चिम रेखावृत्तावर किती वाजले असतील? तर सकाळचे अकरा, म्हणजे पर्याय एक. ठीक आहे, तसं तुम्ही विश्लेषणासाठी व्हिडिओ बघू शकता. तुम्हाला फक्त इयर परिसर अभ्यास आणि टी ई टी असं लिहायचं आहे, लगेच तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक दिलेल्या आहेत. खालील पर्यायापैकी कोणते अरवली पर्वताचे वैशिष्ट्य नाही म्हटले? तर अतिप्राचीनिकात आहे, गुरुशिखर सर्वात उंच आहे, माउंट आबू थंड हवेचं ठिकाण आहे. कोणतं नाही की ही आग्नेय वायव्य दिशेत पसरलेली पर्वतरांग हे चुकीचे आहे, ती नैऋत्य ईशान्य दिशेत पसरलेली आहे, म्हणून हे चुकीचं आहे, तेच उत्तर आहे. हायड्रोजन वायू बाह्यांबर, तर ओझोन कुठं आहे? हायड्रोजन वायू बाह्यांबर, तर ओझोन वायू तर ओझोन वायू आपल्याला माहिती आहे की तो स्थितांबरामध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे उत्तर आहे पर्याय चार. चतुर्थक व्यवसाय करणारे खालीलपैकी कोण आहेत? ठीक आहे, तर संशोधक हे चतुर्थक व्यवसाय जे ज्ञानावर आधारित असतात. ठीक आहे, त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग जात नाहीत असा महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा गट कोणता आहे? आता तत्कालीन परिस्थितीमधील हा प्रश्न आहे. आन्सर कीनुसार नांदेड, परभणी. त्यानंतर दोन हजार चौदा मधील प्रश्नांचं वाचन करूयात. भारताच्या उत्तर भूभागावरून समुद्राकडे वाहणाऱ्या कोरड्या वाऱ्यामुळे खालील पर्यायापैकी कोणत्या ठिकाणी पाऊस पडतो? तर मच्छलीपट्टणम. पर्वतरांग व भारतातील सर्वात उंच शिखर यांची अयोग्य जोडी ओळखायची आहे. तर अयोग्य जोडी आहे सातपुडा अस्तंभा. ठीक आहे, अयोग अयोग्य म्हणले ना, कारण पश्चिम घाटामध्ये पश्चिम घाटातली सर्वात उंच अनैमुडी आहे, हिमालयामधली सर्वात उंच केटू आहे, अरवली, कारण आता भारताचा संदर्भ इथं घ्यायचा आहे, अरवली गुरुशिखर आहे. ठीक आहे, अरवली गुरुशिखर आहे, मात्र सातपुड्यामधलं सर्वात उंच अस्तंभा नाही आहे, तर ते धूपगड आहे, आपल्याला माहीत पाहिजे होतं. त्यानंतर प्रमाण वेळेनुसार ग्रीनिच शहरात सोमवारी रात्रीचे दहा वाजले असतील तर त्याच वेळी भारतात किती वाजले असतील? तर मंगळवारी मंगळवार पहाटेचे साडेतीन वाजले असतील. त्यानंतर नेक्स्ट सापुतारा गुजरात, तर पालकाय, सापुतारा गुजरात थंड हवेचं ठिकाण आहे ते, तर पालकाय महाराष्ट्रामध्ये आहे. सापुतारा हे थंड हवेचं ठिकाण गुजरातमध्ये, तर पाल हे महाराष्ट्रामध्ये, असं त्याचं उत्तर आहे. त्यानंतर भूषण संगणक अभियंता, मनीषा शिक्षिका, मिलिंद लघु उद्योजक आणि मनाली पोल्ट्री व्यावसायिक आहे. यावरून चतुर्थक व्यवसाय करणारे कोण आहेत? तर चतुर्थक व्यवसाय करणारा आहे भूषण. ठीक आहे, कारण तो संगणक अभियंता आहे, ज्ञानावर आधारित तो सॉफ्टवेअर निर्मिती वगैरे करतो. राष्ट्रीय उद्याने असलेल्या महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा गट कोणता आहे? तर चंद्रपूर आहे, आपल्याला माहिती आहे. ताडोबा नागपूरमध्ये पेंच आहे आणि गोंदिया नवेगाव बांध. ठीक आहे, म्हणजे पर्याय काय आहे? पर्याय तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. हे दोन हजार तेरामधील प्रश्नांचं वाचन करूयात. पृथ्वीवर सूर्य पूर्वेला उगवतो व पश्चिमेला मावळतो, याचं कारण आहे पृथ्वी स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. त्याच्यानंतर खालील पर्यायापैकी कोणते गोड्या पाण्याचे सरोवर नाही म्हटले? तर गोड्या पाण्याचं सरोवर नाही सांबर, ते खाऱ्या पाण्याचे राजस्थानमध्ये आपल्याला माहिती आहे. खाली पदातील समान संबंध ओळखायचा आहे, जसं रायगड अलिबाग, तर वांद्रे पूर्वचा संदर्भ येतो मुंबई उपनगरासोबत. ठीक आहे, मुंबई उपनगर. त्यानंतर नेक्स्ट आहे, खालीलपैकी अयोग्य विधान कोणतं आहे? अयोग्य विधान कोणतं आहे? तर हिम व बर्फ यांचे गुणधर्म समान असतात, हेच विधान अयोग्य आहे. त्यानंतर आसाम या घटक राज्याची सीमा एकूण किती राज्यांना संलग्न आहे? ठीक आहे, तर सात राज्यांना आसाम लागू नये, ज्यामध्ये अरुणाचल, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा आणि पश्चिम बंगालचा समावेश होतो. आणि शेवटचा प्रश्न आहे, खालील परिसरीय घटकाबद्दल कोणते विधान बरोबर आहे? तर गाव व शहर हे सामाजिक घटक आहेत. अशा पद्धतीनं आपण भूगोलामधील जे प्रश्न आहेत परिसर अभ्यासाचे, जे प्रश्न दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस या दरम्यान ज्या सात टी ई टी झाल्या होत्या त्यामधील प्रश्नांचं वाचन केलं, जेणेकरून तुम्हाला एक दिशा दर्शन मिळावं आणि त्या पद्धतीनं तुम्ही अभ्यास करावा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर ओएसिस करिअर पॉईंटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.